मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. शरद पवारांच्या प्रत्येक कृतीमागे काहीतरी वेगळे अर्थ असतात. <laughs> पुन्हा आलो हा शरद पवार या विषयावर बोलायला. मी आज पवारांचं कौतुक करायला आलोय, मी आज पवारांच्यावरती टीका करायला नाही आलो. हा म्हणजे अगदी मोकळेपणाने ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सांगाव्या. शरद पवारांच्या राजकारणात मला एक गोष्ट जाणवते की पवारांनी कधीही राजकीय मैदानावर चिंधीगिरी केलेली नाहीये, चिंधीगिरी केलेली नाहीये. म्हणजे राजकीय वचपा काढायचा असेल तर असा काढलाय की समोरचा चितपट नामोहरम होऊन गेलाय, पण उगाचच टुचूक टुचूक मारून जाणे असं पवारांनी कधी केलेलं नाहीये. म्हणजे माझ्या विरोधात बोलला म्हणून त्याला टाकून दे आत असलं केलं नाही. हा एक अपवादात्मक केस आहे पवारांच्या विषयातली, पण ती पवारांनी केलेली नाही, पवारांच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. म्हणजे चितळे प्रकरणात बोलतोय मी, ती पवारांच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. पण चितळे प्रकरणामध्ये किंवा भाऊ तोरसेकरांना गुन्हा दाखल करायला लावून पुन्हा तो टिकलाच नाही हा भाग वेगळा. या दोन प्रकरणांचा अपवाद वगळता पवारांनी राजकारणात कधीही चिंधीगिरी केलेली नाहीये. शरद पवारांनी चिंधीगिरी अजिबात केलेली नाही. आपल्यावरची टीका सहर्ष स्वीकारलेली आहे, सहर्ष. हा, जे त्यांच्या खूप मोठ्या हिताच्या आड येणार असतील त्यांना वगैरे हे सगळं भाग नंतरचा, त्यावर आपण नेहमी बोलतो. पण आज पवारांच्या या चिंधीगिरी न करण्यावर आपल्याला बोलायचं. आणि ज्याने ज्याने कोणी अशी चिंधीगिरी करण्याचा प्रयत्न केला आहे त्याला त्याला पवारांनी नेहमीच उघडं पाडलेलं आहे. अगदी उदाहरणासहित मी तुम्हाला सांगू शकतो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विरोधात बोलतो म्हणून त्याचा आवाज बंद करणे, त्याला संपविणे, त्याला त्रास देणे, संपविणे इन the sense उगाचच गुन्हा दाखल कर, मारायला जा, उगाच त्याला हेलपाटे घालायला लाव, अशा कृती झालेल्या आहेत. आणि काही भयंकर कृती अशा झालेल्या आहेत की ज्याद्वारे भयाचं वातावरण निर्माण होईल. ही चिंधीगिरी कोण करतं? आपल्या विरोधातले आवाज क्षीण व्हावे असं ज्यांना वाटत असतं ते अशी चिंधीगिरी करत असतात. आणि अशा चिंधीगिरी करणाऱ्यांना त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर मिळत असतं. मी मागच्या दोन भागांच्या पासून सांगतोय, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काहीतरी बिनसलेलं आहे, काहीतरी बिनसलंय. असं बिनसलंय की ज्याद्वारे शरद पवार आता ज्या कृती करतायत त्यातून उद्धव ठाकरे अडचणीत येण्याची शक्यता आहे. मी दावा करत नाहीये की शरद पवारच या कृती करतायत, फक्त मी एवढंच सांगतोय की शरद पवारांच्या माणसांनी केलेल्या कृतीमुळे उद्धव ठाकरे अडचणीत येण्याची, उघडे पडण्याची जास्त शक्यता निर्माण झालेली आहे.
एक साधं उदाहरण बघा, अनिल देशमुख. अचानक अनिल देशमुख प्रगटतात, अचानक प्रगटतात आणि अनिल देशमुख दावा करतात एक पेनड्राईव्ह दाखवून की हा पेनड्राईव्ह आहे ज्यात देवेंद्र फडणवीसांच्या विरोधातले पुरावे माझ्याकडं आहेत. अनिल देशमुख अचानक दावा करतात आणि त्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघतं. देवेंद्र फडणवीस व्हिडिओ करून म्हणजे सांगतात पुन्हा मीडियाशी बाईट देताना की अनिल देशमुख उद्धव ठाकरेंच्या बाबत काय बोलत होते, शरद पवारांच्या बाबत काय बोलत होते, हे सुद्धा माझ्याकडे आहे. म्हणजे दोन्ही नेते एकमेकाचे व्हिडिओ असल्याचे सांगत आहेत. यात फडणवीसांनी बाजी यासाठी मारलेली आहे की सभागृहातच अनिल देशमुखांच्या पुरस्कृत वकील कशा महाजनांच्या, गिरीश महाजनांच्या विरोधात केस करतो याचे पुरावे त्यांनी ऑडिओ व्हिडिओ सगळ्याद्वारे दिलेले आहेत आणि त्या चव्हाण नावाच्या वकिलावर गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. आपला मुद्दा आहे अनिल देशमुखांच्या गुन्ह्यांचा, अनिल देशमुखांच्या विधानाचा, गुन्ह्याचा नाही, अनिल देशमुखांच्या विधानाचा. त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या वरती आरोप केल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्याकडून अनिल देशमुखांना काही प्रश्न विचारले जाऊ लागले. मग आशिष शेलार ते प्रश्न विचारू लागले, मग अजून कोणी ते प्रश्न विचारू लागलं, मग चित्रा वाघ ते प्रश्न विचारू लागल्या. आणि या सगळ्या प्रश्नांचा रोख नेमका कुठे आहे तुमच्या लक्षात येत आहे का? या सगळ्या प्रश्नांचा रोख जातोय तो अनिल देशमुखांनी केलेल्या कृतीच्या किंवा त्यांच्या गृहमंत्री पदाच्या कार्यकाळात झालेल्या घटनांच्याकडे. प्रश्न काय काय? अनिल देशमुखांना विचारलं जात आहे, सचिन वाझेला हाताशी धरून शंभर कोटीचं वसुली प्रकरण ज्यात थेट तुमच्यावरती परमवीर सिंगांनी आरोप केले आहेत त्याबद्दल तुमच्यावर कोणाचा दबाव होता? मुद्दा एक. मुद्दा दोन, गृहमंत्री म्हणून सचिन वाझेला पोलीस दलाच्या मध्ये घेण्यासाठी तुमच्यावर कोणाचा दबाव होता? नंबर तीन नंबर तीन जिलेटिनच्या कांड्यांनी भरलेली स्फोटकांची गाडी अंबानीच्या घरासमोर ठेवण्यामध्ये तुमच्या पोलीस दलातील अधिकारी सहभागी असताना हे करण्यासाठी तुमच्यावर कोणाचा दबाव होता? मनसुख हिरेनची हत्या झाकली जावी यासाठी तुमच्यावर कोणाचा दबाव होता?
हे चार प्रश्न तर विचारले जातच आहेत, पण अनिल देशमुखांना अडचणीत आणण्यासाठी आणखी काही प्रश्न विचारले जात आहेत. पुढचा प्रश्न आहे, अर्णव गोस्वामी यांना अटक करण्यासाठी सचिन वाझेनाच पाठविण्याचा निर्णय कोणाचा? अर्णव गोस्वामीला अटक करण्यात यावी यासाठी कोणाचा दबाव होता? बघा, सहा सात आठ प्रश्नांची एक मालिका अनिल देशमुखांच्या वरती बंबार्डिंग करते आहे. आणि गंमत अशी की या सगळ्या प्रकरणाचा संबंध येतो तो शरद पवारांशी नव्हे, उद्धव ठाकरेंशी. म्हणून मी म्हणालो की चिंधीगिरीची मोठी अडचण होणार आहे, मोठी अडचण होणार आहे. चिंधीगिरी कशाला म्हणतात? नारायण राणेंना जेवणाच्या ताटावरून उचलून आणणे पोलिसांच्या करवी, याला चिंधीगिरी म्हणतात, याला चिंधीगिरी म्हणतात. कंगना राणावत एक वाक्य बोलली म्हणून तिचं घर पाडणे, ऑफिस पाडणे आणि कंगना राणावतचं घर पाडल्याचं उखाड दिया असं सामना छापून आणणे. माझ्या विरोधात टीका कराल तर तुमचं घर पाडलं जाईल, जेवणाच्या ताटावरून अटक केली जाईल, तुमच्या घरातून एन्काउंटर स्पेशालिस्ट कडून फरफटत आणलं जाईल, माझं ऐकला नाहीत तर तुमच्या घरासमोर जिलेटिनच्या कांड्या ठेवल्या जातील, ते उघड होऊ नये म्हणून ज्याची गाडी आणली आहे त्याला मारलं जाईल, शंभर कोटीची वसुली केली जाईल. ही सगळी प्रकरणं कोणाशी निगडीत आहेत? कोणाशी निगडीत आहेत? अनिल देशमुखांना उत्तर देता देता ज्याची अडचण होणार आहे ना, ती सगळी प्रकरणं म्हणजे अगदी सुशांत सिंग पासून ते दिशापर्यंतच्या सगळ्या प्रकरणामध्ये जिथे अनिल देशमुखांना उत्तरं द्यायची आहेत ती सगळी प्रकरणं उद्धव ठाकरेंच्यासाठी उत्तरं द्यायला अडचणीची ठरणार आहे. आता आलं लक्षात? शरद पवारांनी अनिल देशमुखांना बोलतं करून आता उद्धव ठाकरेंच्या मनातली धाकधूक वाढवली आहे. अनिल देशमुखांच्या वरती होणाऱ्या या प्रश्नाच्या बंबार्डिंगची उत्तरं जर देशमुखांच्याकडून दिली जाऊ लागली तर अडचणीत कोण येईल? खासच सांगतो, शरद पवार नव्हे, उद्धव ठाकरे अडचणीत येतील. आलं लक्षात? शरद पवार जो डाव टाकत असतात तो कसा असतो आणि कोणावर वार होतो?
ते थ्री इडियट पिक्चर पाहिलाय? त्यात तो भाषण करत असतो चतुर, आणि तो ये आदमी बडा चमत्कारी है ऐवजी काय म्हणतो ते तुम्हाला माहित आहे, इनके पास धन है ऐवजी काय म्हणतो तो तुम्हाला माहित आहे. आणि त्याच्या आधी तो ग्रंथपाल सांगत असतो, जरूर ये बोल रहे हैं लेकिन शब्द हमारे है. तेव्हा अनिल देशमुखांना बोलतं करण्याच्या पाठीमागे शब्द कोणाचे आहेत आणि ते काय याचा विचार करण्याची गरज आहे. आणि याची बीजं कुठं रोवली गेली असतील? अगदी सोपं आहे. याची बीजं रोवल्या गेलीत विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये. पवारांना शेकापच्या जयंत पाटलांना विजयी करायचं होतं, पण नार्वेकरांची उमेदवारी भरून हे आलेच पाहिजेत म्हणत आउट ऑफ कव्हरेज एरिया जाणारे उद्धव ठाकरे पवारांच्यासाठी अडचणीचे ठरू लागले आहेत. आणि अशा वेळी उद्धव ठाकरेंनी केलेली आउट ऑफ कव्हरेज एरिया जाण्याची ती खेळी पवारांनी अधिक अधोरेखित केली आहे आणि सांगू लागलेत की तुम्ही आता माझ्या कव्हरेज एरियाच्या आउटच आहात, असा या सगळ्यांचा अर्थ घ्यायचा का? लेकी बोले सुने लागे प्रमाणे वार तर होतोय फडणवीसांच्या वरती, पण मार मात्र ठाकरेंना बसतोय का हे बघितलं पाहिजे. नमस्कार.